नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षणाचा प्रश्न सरकारने योग्य प्रकारे हाताळला नाही तर महाराष्ट्राची सामाजिक वीण उसवून मोठी दरी निर्माण होईल, असा गंभीर इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी दिला आहे. शरद पवार यांच्या वक्तव्यानंतर संपूर्ण राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. दरम्यान नाशिक येथील पक्षाच्या कार्यकर्ता शिबिरात बोलताना त्यांनी हे महत्त्वपूर्ण विधान केले. सध्याच्या राजकीय घडामोडी आणि आरक्षणाच्या मुद्द्यावर त्यांनी थेट सरकारला लक्ष्य केले. शरद पवार म्हणाले की मराठा समाजाला आरक्षण देण्याचा प्रयत्न सुरू असताना दुसरीकडे ओबीसी समाजाच्या भावना दुखावल्या जात आहे. सरकारने मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा GR काढला. त्याला ओबीसी संघटनांनी तीव्र विरोध केला आहे. या GRला आव्हान देण्यासाठी ओबीसी संघटना न्यायालयात गेल्या आहेत, ज्यामुळे परिस्थिती आणखी चिघळली आहे. एवढंच नाही तर शरद पवार यांनी पुढे सांगितले की आरक्षण देण्याला आमचा विरोध नाही, पण ते देत असताना समाजात तेढ निर्माण होणार नाही याची काळजी घेणे आवश्यक आहे. एका समाजाला खुश करण्यासाठी दुसऱ्या समाजाला नाराज करणे हे राज्याच्या भविष्यासाठी धोक्याचे आहे. सरकारने या प्रश्नावर तातडीने आणि गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे, अन्यथा समाजात अस्वस्थता वाढेल आणि त्यांचे गंभीर परिणाम दिसून येतील, असेही त्यांनी ठामपणे सांगितले. एवढंच नाही तर मराठा आरक्षणाचा प्रश्न सरकारने योग्य प्रकारे हाताळला नाही तर महाराष्ट्राची सामाजिक वीण उसवून मोठी दरी निर्माण होईल, असा गंभीर इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी दिला आहे. शरद पवार यांच्या या वक्तव्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडालेली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमचं या संदर्भात काय मत आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.